नमस्कार. आता साक्षी शिखरेला एका लेडी कॉन्स्टेबलने मारलेलं असतं आणि तिला विचित्र असे प्रश्न विचारले असतात. त्यामुळे महिपत दुखावलेला असतो. दुखावलेला महिपत आता दामिनी देशमुखला घेऊन पोलीस स्टेशनला आलेला असतो. आता दामिनी देशमुख पोलीस स्टेशनला येते आणि पोलिसांसमोर बसते. त्यासोबत महिपतसुद्धा असतो. महिपतसोबतसुद्धा तिथे बसतो. त्यानंतर दामिनी देशमुख पोलिसांना विचारते, साक्षी शिखरेच्या पोलीस केसवर कोण लेडी कॉन्स्टेबल आहे? त्यावर आता पोलीस त्या लेडी कॉन्स्टेबलचं नाव सांगतात. त्यानंतर दामिनी म्हणते, बोलवा तिला. त्यानंतर आता पोलीस तिला बोलवतात. ती लेडी कॉन्स्टेबल तिथे येते. त्यानंतर दामिनी म्हणते, तुम्ही साक्षी शिखरेला काय प्रश्न विचारलेत आणि तुम्ही तिच्या अंगाला हात कसा लावलात? तुम्ही हात लावण्याआधी विचार केला का? अहो, ती केस मी घेतलेली आहे आणि तुम्ही हात लावून खूप मोठी चूक केलेली आहे आणि त्यामुळे आता तुम्ही सस्पेन्शनसाठी तयार राहा. मी तुमची लवकरात लवकर सस्पेन्शन ऑर्डर काढत आहे. ते ऐकल्यावर लेडी कॉन्स्टेबल हादरलेले असते. लेडी कॉन्स्टेबल बोलते, अहो पण मी चुकीचं असं तिच्यासोबत काहीच वागले नाही. ती एक आरोपी आहे आणि आरोपीकडनं चौकशी करणं माझं कामच आहे. त्यावर आता दामिनी देशमुख म्हणते, अहो तुमच्या लक्षात येतं आहे का, तिची केस मी घेतलेली आहे, म्हणजे ती आरोपी नाही, ती निर्दोष, तिला मी निर्दोषच सोडवणार. आता हे सगळं ऐकून पोलीससुद्धा हादरलेले असतात. तर इकडे आता सायली ही आपल्या प्रतिमात्याला फोन करते आणि म्हणते, प्रतिमात्या एक काम करा ना, आज तुम्ही सर्व सुभेदारांना तुमच्या घरी येण्याचं आमंत्रण द्या. मला माहिती आहे रविराज काकांना ते आवडणार नाही, पण तुम्ही एक काम करा, सर्व सुभेदारांना तरीसुद्धा तुमच्या घरी येण्याचं आमंत्रण द्या. आता हे ऐकल्यावर प्रतिमाचा नाईलाज होतो, कारण प्रतिमा ही सायलीचं म्हणणं टाळू शकत नसते. सायली आणि प्रतिमामध्ये एक वेगळीच अशी ओढ असते आणि त्या ओढीखातर आता प्रतिमा ती रिस्क घेते आणि आता सगळ्या सुभेदारांना आपल्या घरी येण्याचं आमंत्रण देण्यासाठी फोन करते. इकडे फोन कल्पना उचलते. कल्पना आता प्रतिमाचा आलेला फोन उचलते आणि म्हणते, बोला ना प्रतिमाताई, काय बोलताय तुम्ही? त्यावर प्रतिमा म्हणते, आज सर्व सुभेदारांनी आमच्या घरी या. ते ऐकल्यावर कल्पना हादरते. कल्पना म्हणते, काय तुम्ही रविराज भाऊंना ओळख विचारलं? त्यावर प्रतिमा म्हणते, होय, तुम्ही सर्वांनी आमच्या घरी या. आता हे ऐकल्यावर कल्पना खुश होते. कल्पना आता घरातील सर्वांना सांगते. सर्वजण आता तिकडे जाण्यासाठी खुशीत असतात आणि आता सर्वच तिकडे जायला निघतात आणि आता सर्व सुभेदार हे आता प्रतिमाच्या घरी आलेले असतात. तर इकडे सायलीने सगळा प्लॅन तयार केलेला असतो की आपण आता रविराज काकांकडे जाऊन छान असं कीर्तन करायचं आणि रविराज काका आणि सुभेदारांमध्ये असलेली दरी मिटवायची. आता ती दरी मिटवण्यासाठी सायली कीर्तनासाठी पूर्ण कीर्तनी वेशात तयार होते आणि आता ती रविराज किल्लेदारांच्या घरात जाते आणि छानपैकी कीर्तन बोलू लागते.
सायलीचा तो मधुर आवाज असा ऐकून रविराजसुद्धा मंत्रमुग्ध होतो. सगळेच आता खुशीत कीर्तन ऐकत असतात आणि सायली कीर्तन करत असते. सायलीचं कीर्तन ऐकून अर्जुनसुद्धा भारावून गेलेला असतो. आता सायली ही रविराज आणि सुभेदारांच्या मनातील दरी ही मिटवण्याचं काम करत असते आणि त्यात ती यशस्वी होते. आता रविराज आणि सुभेदारांच्या मनातली दरी तर सायलीने मिटवलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.